नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जर तुम्हाला diabetes असेल किंवा तुमच्या घरामध्ये diabetes ची फॅमिली हिस्ट्री असेल किंवा तुम्हाला diabetes होऊ नये असा वाटत असेल, तुमचं वजन जास्त असेल किंवा तुम्हाला वजन वाढू नये असं वाटत असेल तर रात्रीच्या वेळी कोणते अन्न पदार्थ खाणं टाळायचं आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम रात्रीच्या जेवणाबद्दल आयुर्वेदाने काय नियम सांगितले आहेत ते आपण जाणून घेऊया. आयुर्वेदानुसार रात्रीचं जेवण हे प्रत्येकाने 7च्या अगोदर केलं पाहिजे. संध्याकाळी 7 नंतर म्हणजे सूर्यास्तानंतर आपण जो आहार घेतो तो आहार व्यवस्थित पचत नाही, कारण त्यावेळेस आपला अग्नी हा मंद झालेला असतो आणि हा अर्धवट पचलेला जो आहार आहे तो आम उत्पन्न करतो आणि त्यामुळे विविध व्याधी उत्पन्न होऊ शकतात. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी आपली शरीराची ॲक्टिव्हिटी किंवा शरीराची हालचाल आपण म्हणूयात ही कमी प्रमाणामध्ये होते, त्यामुळे आपल्या शरीराची कॅलरीची जी गरज असते तीही कमी प्रमाणामध्ये असते आणि आपण जो रात्रीचा आहार उशिरा घेतला तर तो आपल्या पचन संस्थेवर एक बर्डन टाकतो आणि त्यामुळे आपलं वजन जास्त प्रमाणामध्ये वाढतं आणि ज्या लोकांना diabetes आहे अशा लोकांमध्ये sugar लेवलही जास्त प्रमाणामध्ये वाढते. रात्रीच्या जेवणामध्ये द्रव अन्न पदार्थ हे कमी प्रमाणात असले पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आहार हा 7 नंतर घ्यायचा नाहीये, त्याचप्रमाणे रात्री 7 नंतर आपण पाणीही कमी प्रमाणामध्ये प्यायचं असतं. आता कोणते अन्न पदार्थ आपण रात्री खायचे नाहीयेत किंवा टाळायचे आहेत ते जाणून घेऊयात. सर्वात प्रथम आहे गहू. गहू रात्री शक्यतो खाणं टाळायचं आहे, कारण गहू हा पचण्यासाठी जड आहे, स्निग्ध अशा गुणधर्माचा आहे. त्यामुळे रात्री जर आपण गहू खाल्ला तर तो आपल्या पचन संस्थेवर अतिरिक्त बर्डन टाकतो. रात्री आपला अग्नी मुळातच मंद असतो, त्यामुळे आपण रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी जर गहू खाल्ला तर तो व्यवस्थित पचत नाही आणि त्याच्यापासून आपल्याला ज्या कॅलरीज मिळतात त्याही जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपली sugar लेवलही वाढते आणि वजनही वाढतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी शक्यतो गव्हापासून बनवलेली चपाती किंवा पोळी न खाता तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा नाचणीची भाकरी खाऊ शकता. दुसरा पदार्थ आहे मैदा. मैद्यापासून बनवलेले सर्व पदार्थ हे फक्त रात्रीच्याच वेळी नाही तर दिवसा सुद्धा तुम्ही खाणं टाळायचं आहे. मैद्यामध्ये फायबर्स हे 0 प्रमाणामध्ये असतात आणि त्यामुळे sugar लेवल ही पटकन वाढते, तुमचं वजनही त्यामुळे लवकर वाढतं. फायबर्स नसल्यामुळे मैदा जर तुम्ही जास्त खात असाल किंवा मैद्यापासून बनवलेले पदार्थ जर जास्त प्रमाणामध्ये खात असाल तर त्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणं किंवा पचनासंबंधित विकार उत्पन्न होणं असेही त्रास होऊ शकतात. तिसरा पदार्थ आहे साखर, गूळ किंवा आर्टिफिशियल स्वीटनर्स किंवा मध.
यासारखे जे पदार्थ आहेत, म्हणजेच गोड पदार्थ आहेत, हे रात्रीच्या वेळी शक्यतो खायचे नाही. कारण का, तर गोड पदार्थ हे पचनासाठी जड असतात, त्याच्यातून आपल्याला मिळणाऱ्या कॅलरीजचं प्रमाणही जास्त असतं आणि रात्री आपला अग्नी मंद आहे आणि आपली ॲक्टिव्हिटीचं प्रमाणही कमी आहे, त्यामुळे त्यातून ज्या मिळणाऱ्या कॅलरीज आहेत त्या कॅलरीज ह्या बर्न न होता आपल्या शरीरावर त्या फॅटच्या स्वरूपामध्ये डिपॉझिट होतात, त्यामुळे वजन खूप वाढतं. diabetes असणाऱ्या लोकांना sugar लेवल्स ह्या जास्त वाढतात, त्यामुळे रात्रीच्या वेळेस कोणताही गोड पदार्थ हा शक्यतो सर्वांनी खाणं टाळावं. चौथा पदार्थ आहे भात, म्हणजेच तांदूळ किंवा तांदळापासून बनवलेले कोणताही पदार्थ असू शकतो, हा शक्यतो रात्रीच्या वेळेस सेवन करू नये. कारण जर तुम्ही हातसडीचा तांदूळ घेत असाल तर तो तुम्ही खाऊ शकता. रात्रीच्या वेळी जर तुम्ही कमी प्रमाणामध्ये हातसडीचा तांदूळ खाल्ला तर तो चालेल, परंतु पॉलिश केलेला जो तांदूळ असतो, मार्केटमध्ये बहुधा पॉलिश केलेला तांदूळच मिळतो, तो जर तुम्ही रात्रीच्या वेळेस खाल्ला तर त्यामुळे तुमचे sugar लेवल्स ह्या एकदम वाढतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेस शक्यतो भात हा खाणं टाळावं किंवा जर खात असाल तर तो हातसडीचा तांदूळ वापरावा किंवा कमी प्रमाणामध्ये भात खावा. पाचवा पदार्थ आहे तळलेले अन्नपदार्थ. कोणताही तळलेला अन्नपदार्थ जर तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये फॅट्सचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे तो पचण्यासाठी जड होतो आणि त्यातून मिळणाऱ्या कॅलरीचं प्रमाण हे जास्त होतं. रात्रीच्या वेळेस जेव्हा आपल्याला कॅलरीजची गरज कमी आहे त्यावेळेस आपण असं जास्त कॅलरीज मिळणारा आणि पचनासाठी जड असणारा अन्नपदार्थ जर खाल्ला तर त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये वाढतं, म्हणजेच थोडक्यात कफदोष हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि diabetes मध्ये कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला असतो. त्यामुळे ज्या लोकांना diabetes आहे किंवा ज्यांना diabetes होऊ नये असं वाटत आहे अशा सर्व लोकांनी रात्रीच्या वेळी तळलेले अन्नपदार्थ खाणं टाळावं. सहावा अन्नपदार्थ आहे बटाटा. बटाटा म्हणजे पूर्णपणे कार्बोहायड्रेट्स असतात, याच्यामध्ये फॅट्स, प्रोटीन्स हे अजिबातच नसतात. अशा प्रकारचा बटाटा जेव्हा आपण सेवन करतो त्यावेळेस आपले ब्लड sugar लेवल्स ह्या एकदम खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात. त्यामुळे ज्या लोकांना diabetes आहे किंवा ज्यांचं वजन जास्त आहे अशा लोकांनी दिवसासुद्धा बटाटा खाणं टाळावं आणि रात्रीच्या वेळी तर चुकून सुद्धा बटाटा खाऊ नये. बटाट्यापासून बनवलेले पदार्थ जसे की चिप्स आहेत, फ्रेंच फ्राईज आहेत किंवा वेगवेगळे जे बटाट्याचे पदार्थ आहेत असे शक्यतो ज्या लोकांना diabetes आहे किंवा ज्यांचं वजन जास्त आहे अशा लोकांनी खाऊ नये. सातवा घटक आहे किंवा सातवा अन्नपदार्थ आहे कॉफी किंवा चहा. संध्याकाळी 7च्या नंतर चहा किंवा कॉफी घेऊ नये किंवा कॅफेन असणारे काही बिवरेजेस मिळतात त्यांचंही सेवन संध्याकाळी 7 नंतर करू नये. आता असं का?
तर चहा किंवा कॉफी किंवा कॉफी असणारे बिवरेजेस जर आपण संध्याकाळी 7 नंतर सेवन केले तर त्यामुळे आपल्याला रात्री जी शांत झोप लागायला हवी ती शांत झोप लागत नाही. आपल्याला रात्री लवकर झोप न लागल्यामुळेही आपले sugar लेवल्स ह्या वाढू शकतात आणि आपले वजनही वाढू शकतं. त्यामुळे रात्री किंवा संध्याकाळी 7 नंतर चहा, कॉफी किंवा कॅफेनयुक्त जे पेय आहे ते संध्याकाळी 7 नंतर घेऊ नये. आठवा अन्नपदार्थ आहे कोल्ड्रिंक्स. बऱ्याचशा लोकांना कोल्ड्रिंक्स पिण्याची सारखी सवय असते. काही जणांना तर जेवण करत असताना पाण्याच्या ऐवजी कोल्ड्रिंक्स पिण्याची सवय असते. तर यामुळे काय होतं, कोल्ड्रिंक्स म्हणजे काय तर sugar ड्रिंक्स असतात. त्यातून आपल्याला मिळणारं जो पोषण मूल्य आहे ते जर पाहिलं तर त्यातून आपल्याला फक्त sugar मिळत असते, बाकी कोणतंही पौष्टिक घटक आपल्याला त्यातून मिळत नाही. त्यामुळे आपण जेव्हा हे कोल्ड्रिंक्स पितो आपले sugar लेवल्स हे एकदम शूट होतात आणि त्यामुळं ज्या लोकांना diabetes आहे किंवा diabetes होण्याची शक्यता आहे, प्री डायबिटिक आहेत किंवा ज्यांचं वजन जास्त आहे अशा लोकांमध्ये sugar लेवल्स जास्त वाढल्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो. अशा लोकांमध्ये sugar लेवल्स ह्या एकदम वाढतात किंवा ती sugar फॅटच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरावर जमा होऊ शकते, त्यामुळे वजनही जास्त वाढू शकतं. आठवा अन्नपदार्थ आहे दही. दही हे अतिशय पौष्टिक असा घटक आहे. दही खाल्ल्यामुळे sugar वाढत नाही किंवा वजनही वाढत नाही, परंतु दही जर तुम्ही रात्रीच्या वेळी सेवन केलं तर त्यामुळे तुम्हाला रक्त आणि पित्त दोषाशी संबंधित व्याधी उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेस दही खाणं हे शक्यतो टाळावं. थोडक्यात जर तुम्हाला diabetes होऊ द्यायचा नसेल किंवा diabetes कंट्रोलमध्ये ठेवायचा असेल, वजन कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही कमी कॅलरीजयुक्त आहार, म्हणजे जो पचनासाठी हलका असा आहार आहे, ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असेल, ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असेल असा आहार तुम्ही रात्रीच्या वेळेस सेवन करू शकता. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. अजून जर तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.